विजयी झालेला आहात. आपलं सामाजिक व राजकीय काम मोठ्या प्रमाणात या प्रभागामध्ये आहे. काय सांगाल? आपण विजयी झालेले आहात, काय सांगाल जनतेला, काय सांगाल याबद्दल?
मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या प्रभागातील सर्व जनतेचे खूप खूप आभार मानतो. हा विजय माझा नसून माझ्या प्रभागातील सर्व माझ्या मायबाप जनतेचा आहे.
आपण आता जे नवीन नवीन आपले जे संकल्पना आहेत ते आपल्या प्रभागामध्ये कोणकोणत्या पद्धतीने राबवणार आहात? आपले संकल्पना काय आहेत?
नाही, आम्ही माननीय आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, गोपछेडे साहेब असतील, BP Sawant साहेब असतील, माझे महानगराचे अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर असतील, यांनी मुळात माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला जी संधी दिली त्या संधीचं सोनं आम्ही करून दाखवू. माझ्या पॅनलमध्ये जसे निलेश पावडे होत्या, 3 वेळा नगरसेवक राहून आता चौथ्यांदा विजयी झालेले महेश कनकदंडे आहेत, सांभवी आहे, जी की वकील आहे. या सर्वांना घेऊन आम्ही जे अशोकराव साहेबांचं जे तुम्ही हे निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला संकलनामा, ज्याला आपण जाहीरनामा म्हणतो, तो जो दिलेला आहे, प्रभाग हा सर्वात सगळ्या प्रभागापेक्षा चांगला व्यवस्थित राहील यावर आमचा जोर असेल.